नाशिक रोड तसेच मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करणारे संशयित इसम गुन्हेशोध पथकाच्या ताब्यात. सविस्तर माहिती अशी की माजी सेवानिवृत्त न्यायाधीश रवींद्रनाथ खंडेराव वय वर्ष बहात्तर हे कामानिमित्त पाच दिवसांसाठी घरातून बाहेर गेले असता दरोडेखोरांनी त्या घराचे दरवाजे कुलूप तोडून रोख रक्कम लंपास झाल्याची घटना मंगलमूर्ती नगर चेहडी पंपिंग येथे घडली होती. याबाबत दिनांक सोळा जून रोजी अज्ञात संशयित इसमांविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अनोळखी इसमांचा कोणताही ठाव ठिकाणा नसताना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाने आपले सूत्र फिरवीत तसेच श्वान पथकाच्या google नामक एका श्वानाने संशयित आरोपींचा योग्य मार्ग दाखवत पोलिसांनी सिन्नर फाटा परिसरातून दोन संशयितांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी दोन गुन्ह्याची कबुली दिली आहे. याबाबत पोलीस उपायुक्त रवींद्र काळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
सर, आज तीन कारवाईचा आपण या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे. नेमकं काय आपण?
आज नाशिक रोड पोलीस स्टेशन अंतर्गत आपण एकंदरीत तीन कारवायांसाठी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची कारवाई आहे ज्याच्यामध्ये आम्ही दोन आरोपी त्या ठिकाणी पकडलेले आहेत आमच्या डीबी स्क्वॉडनं, ज्याच्यामध्ये त्यांच्याकडून दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत, ज्याच्यामध्ये एक निवृत्त न्यायाधीश तसेच एक निवृत्त प्राध्यापिका अशा पद्धतीचे दोन फिर्यादी होते ज्यांच्या घरी चोरी झालेली होती. आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्या घरफोडीतला गेलेला जवळपास शंभर टक्के मुद्देमाल आमच्या डीबी स्क्वॉडने किंवा आमच्या तपास पथकानं हस्तगत केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत अशा या कामगिरीबद्दल आम्ही डीबी पथकातील सर्व अधिकारी, अंमलदार यांचं कौतुक करतो आणि त्यांनी भविष्यात देखील अशी चांगली कामगिरी करावी याच्याबद्दल त्यांना प्रोत्साहित करतो.
Sir, M B sir.
संशयित इसम हे दोघेही शरणपूर कॅनडा कॉर्नर येथील रहिवासी असून जॉय उर्फ भुऱ्या व जोडीदार चेतन कैलास सोनवणे असे संशयित इसमांचे नाव आहे. सदर गुन्ह्यात तब्बल तीन लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हेशोध पथकाने केले आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी अजित सय्यद, नाशिक.